तर नमस्कार सगळ्यांना, जास्त काही बोलणार नाही. मायाच्या पप्पांनी काकडी बघा दोनच घेतली. <laughs> नाही, पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच. मी तर लय हसले त्यांना.
कशी आहे, कशी आहे काकडी?
त्याचा हाय दिदी या.
तो आता हाय दिली या. <laughs> ती बघतात कसं.
मग त्या नाकातल्यावर रक्त गेलं.
नाही, तिथं आरसा होता की काय झालं बघायला.
तर हे असं पैंजण सुद्धा केलेलं आहे बघा माहीला, अशी डिझाईन आहे बघा. हो.
ते काढ. फोटो काढ की.
माहीला पैंजण सुद्धा केलेलं आहे. तर कसं वाटतंय पैंजण? नाकातलं बस खाली, नाकातलं दाखवते आता. हे बघा, नाकातलं असं केलंय, गुंड केलाय, त्याला तेल लावलंय. <laughs> लय मोठं, लय हाऊस होती तिला, नाक टोचवायचंय, नाक टोचवायचंय. वर्गातल्या पोरींनी टोचलं, वर्गातल्या पोरींनी टोचलं. म्हणलं चला आज दिवस उगवला आहे का नाही. गेल्या वर्षीपासून चाललं होतं आमचं, पण म्हणलं नको जरा पाचवीला तरी जा की, मग नाक टोचल्यावर छान दिसल. तर माईचं नाक टोचलं त्याच दिवशी बघा संध्याकाळी तिकडून आल्या आल्या गुलाबजामुनची तयारी चालू झाली. कारण की माही म्हणली माझं नाक टोचलंय, तर मला एकतर चिप्स आणून द्या, मी TV बघत बघत दुखायला लागलं की गुलाबजामुन आणि चिप्स खाईल. असं पहिलंच लेकरू <laughs> बघितलंय दुखायला लागल्यावर गुलाबजामुन मागतंय. <laughs> सगळा येड्याचा बाजार झालाय घरात आज. म्हणजे एवढं हसले त्या दिवशी मी, लय हसले. तर हा दुसरा पार्ट आहे बघा, मी तुम्हाला जो दाखवते ना तो दुसरा पार्ट आहे. तर तुम्ही बघू शकताय असं गुलाबजामुन करते मी आता इथं, आणि गुलाबजामुन केल्याच्या नंतर दाखवते आता तुम्हाला.
बरंच झालं.
तर नमस्कार, संध्याकाळी घरी येऊन बघा माझं काय चाललंय.
अशीच अद्वैतच्या कायम पाठीशी राहा.
आता मी करते गुलाबजामुन. तर मालिका लागली लक्ष्मीच्या पावलांनी.
अद्वैत, तुलासारखी अशी नेहमी साथ देणारी बायको मिळायला नशीब लागतं.
तर त्या अद्वैतला पण गुलाबजामुन आवडत्यात आणि आमच्या माहीला पण गुलाबजामुन आवडत्यात.
तुला आज हे माझं पटणार नाही, पण एक दिवस येईल तुला माझे सगळे आठवतील.
नाक टोचलंय म्हणून गुलाबजामुनचं बेत चाललाय आमचा आता. माहीच.
कॉन्ट्रॅक्ट मिळावा म्हणून जीवाचं रान केलं मी, आणि कौतुक कोणाचं होतं? या गावचं.
इकडं भाजी शिजते या, बटाट्याची भाजी टाकली शिजायला, गरम होतंय लय.
अद्वैत, काळाच्या रूपानं नशीब आणि तुझं कर्तृत्व, त्यामुळं तू आज हे शिखर गाठलं.
बर बाई, तू केली, माहीनं केली भाजी बघा.
तर चला पुन्हा शुभ सकाळ. दुसऱ्या दिवशी पण जायचं होतं, मीटिंगला जायचं होतं. तर मीटिंग कशाची आहे तर बचत गटाची मीटिंग आहे आणि मी पहिल्यांदाच चालले, 2-3 महिन्यातनं चालले, म्हणजे पहिल्यांदाच मी मीटिंगला चालले अशा, कारण की आम्ही कधी बचत गटात नव्हतो. पण 10 बायकांचा ग्रुप होता आणि त्या बायका सगळ्या म्हणजे इथल्याच होत्या, त्यामुळं आपल्या म्हणजे आमच्याच ग्रुपमधल्या, आणि त्यामुळं ज्यांनी जयंती केली ती 10 बायकांनी मिळून त्यांचाच बचत गटाचा ग्रुप आहे 10 बायकांचा. मग आज मला म्हणले की या तुम्ही मीटिंगला, मग मी आज पहिल्यांदा चालले. तर आमचा आज बेत होता बघा जेवणाचा वेगळाच, आणि आज आम्ही चाललो आहे कारण की आज भरपूर असं जेवण करायचं ठरवलं होतं घरी आणि निम्म जेवणाची तयारी पण झाली होती आणि निम्म जेवण तसंच राहिलं कारण की मीटिंगला लवकर जायचं होतं त्यामुळं. पण तिथंच मीटिंगला 2-3 वाजले तिथून यायलाच, त्यामुळे सगळंच आमचं मूड हाफ झाला होता. तर कशामुळं काय तर मीटिंगमध्ये छान वाटलं बरं का गेल्याच्या नंतर. तर तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझ्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर कोणी नवीन असतील तर. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जावा. माहीचं आत्ताचं पैंजण आणि नाकातलं पण कसं वाटलं पाठीमागच्या कमेंट बऱ्याच जणांनी केल्या होत्या छान छान, वाचल्या मी सगळ्या कमेंट, रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला आहे सगळ्या कमेंटला कालच्या व्हिडिओला. तर thank you, तुम्ही कालच्या व्हिडिओला माझ्या भरभरून असं प्रेम दिलं. पण शक्यतो सारखं सारखं बाहेर जाणं नाही.
आज पुन्हा चाललो मीटिंगला.
उशीर लावत बसते परत उशीर होते.
मीटिंग आहे आज बचत गटाची, आम्ही मीटिंगला चाललो.
तुम्ही एका ठिकाणीच उभं राहायचं आणि त्यांना फक्त तोंडाने सांगायचं, त्यांना अंगाला हात लावायचा नाही. इशारे म्हणजे अंगाला हात लावून हात हे करून ते तसं काय सांगायचं नाही, फक्त तुम्हाला मदत करायची म्हणजे कशी तोंडानेच करायची. चला एक 5 मिनिटं तुम्हाला वेळ आहे. एक मिनिट मी स्टॉप वॉच लावतो.
म्हणजे एक उलट एक उलट असं करायचं.
हां.
म्हणजे असं एक केलं परत एक असं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
लक्षात घेते की काय काय करायचं. तुम्ही मदत करा.
हां, व्हिडिओ पण काढा, फोटो पण काढा, कसंही काढा. तुमचा वेळ चालू 5 मिनिटात. चला 5 मिनिटात तुम्हाला हे करायचंय. तुमचा वेळ चालू झालाय, टाळ्या वाजवून त्यांचं चालू करा. पडला की गेला.
ओके.
तुम्ही हात लागू नका.
नाही.
साईडला करते. थोडंसं आत थोडंसं आत सरकवा, थोडंसं आत सरकवा.
पडतंय का वाटतंय?
थोडं आत सरकवा.
किती राहिला?
5 वाट्या शिल्लक राहिल्या.
त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करूया.
दिसलं तर सांगा.
त्यांनी तोंड पण बांधलं.
सरळ सरळ पट्टी मोठी करा की,
थांबा जरा थोडी. हा.
आणि ते लहान आहे की नाही ते आतमध्ये घ्यायचं, म्हणजे नाकावर जात नाही.
ते आतमध्ये घाल.
हम्म.
हा, तसं बांधा.
बघा.
दिसत असेल तर सांगा बरं का.
हम्म.
नाही, नंतर खाली वर.
नाही दिसत नाही. बस बस.
गट टिकवायचंय. टिकवायचंय.
इकडे व्हिडिओ तयार करता येत नाही का?
पुढे घ्या, पुढे घ्या थोडं.
तसं त्या पण वाट्या पालथ्याच घालायचं.
ते बघ. हां हां, बस.
तसं मनोरा होईल का?
नाही नाही, तसं नाही, त्या पण वरच्या पण वाट्या पालथ्याच पाहिजेत ना. दोन वाट्याच्या
मनोरा ती तेवढ्या ह्याच्यात मनोरा होणार नाही.
वाट्या दोन.
झाले.
एवढंच येते होय.
पलटी करायला पाहिजे.
त्या मनोरा करायचा आहे, त्या दोन वाट्याच्या वर एक वाटी पालथी घालायची.
मनोरा करायचा आहे आपल्याला. मनोरा म्हणजे उंच मनोरा करायचा आहे.
तीनचाच करू का? हां, करा. घ्या इकडं.
बस की.
तीन ठेवले पलटी करून, बाकीचं ठेवा.
त्या एकात एक गेलेले
पालथा घाला हो.
पलटी करायची असेल, पलटी करायची, पलीकडच्या वाट्या पलटी करा.
दोन वाट्याच्या वर एक वाटी पालथी घाला.
हां, त्याच्यावर पलटी करायची.
आपण जशी मांडीवर भाते मांडतो तसं. हा, तसं.
हां, तशी पलटी करा. हां, आता दोन आहे, त्याच्यावर पलटी करायची.
हा. एकात एक गेलेले द्रोणे मोकळे करा.
हम्म.
सगळ्या वाट्या यूज करा आता.
आहे त्या वाट्या आणखी.
थोडं थोडं सरकावा, खालची वाटी थोडी पुढं सरकवा, थोडी पुढं सरकवा वाटी.
वाटण सरकवात.
हां, वरची वाटी. हां, तसं थोडं सरकवा. बस. हलते, राहू दे, नाही पडत आता, झालं.
वाट्या झाल्या.
हां, दोन आहे त्या.
बरोबर बसते.
हं. अजून एक.
कुठं आहे
हळूच ठेवा, हळूच ठेवा, हळूच ठेवा.
बसला हो. बसला बसला.
झाला. इकडे वळ की जरा,
फोटो काढतो. असं बांधूनच.
फोटो काढा त्यांचा, उभा राहून काढ.
बघा तिकडं.
म्हणजे याचा.